Vaishnavi हगवणेच्या आत्महत्येनंतर तिचा दहा महिन्यांचा मुलगा कुठे होता याचा कोणालाही माहीत नव्हतं. तितक्यात वैष्णवीचे वडील आनंद कसपटे यांना समजलं की त्यांचा नातू हा Nilesh Chavhan नावाच्या व्यक्तीकडे. कसपटे तिथे गेले, पण या निलेश नावाच्या व्यक्तीनं वैष्णवीच्या घरच्यांना बंदुकीचा धाक दाखवून धमकावलं आणि तिथून पळवून लावलं. या प्रकरणी Nilesh चव्हाणवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण याच Nilesh चव्हाणबाबत आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. या Nilesh चव्हाणचा इतिहास देखील स्वतःच्या पत्नीच्या अमानुष छळाचा राहिलाय. व्हिडिओतून पाहूयात या Nilesh चव्हाणबाबत. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. Nilesh चव्हाणबद्दल सांगायचं झालं तर सुरुवातीला वैष्णवीचा नवरा Shashank हगवणेचा तो मित्र असल्याचं सांगितलं गेलं. मात्र वैष्णवीची मोठी जाऊ असलेली मयुरी हिनं मात्र वेगळाच खुलासा केला. मयुरीच्या म्हणण्यानुसार तो शशांकचा नाही तर तिचा तिची नणंद Karishma Hagawane हिचा मित्र आहे. तो हगवणेंच्या व्यवसायामध्ये पार्टनर आहे. यासोबतच घरामध्ये जे काही वाद व्हायचे ते सगळेच वाद त्याच्या ऑफिसमध्ये म्हणजे कर्वेनगर येथे सोडवले जायचे. Nilesh चव्हाणचा बांधकामाचा व्यवसाय होता आणि पोकलेन मशीनचा देखील तो व्यवसाय करत होता. कर्वेनगर भागातील औदुंबर पार्क सोसायटीत Nilesh चव्हाणच्या वडिलांच्या नावे तीन फ्लॅट आहे. हा निलेश हगवणेच्या घरातील भांडणात कायम असायचा, पण त्याच्या स्वतःच्या घरातील तो तसाच होता. त्यावरती अनेक गुन्हे आहेत आणि त्यातलाच एक गुन्हा त्याच्या पत्नीनंच दाखल केलाय, ज्यात निलेशचं भयानक सत्य समोर आलंय. तीन जून दोन हजार अठराला Nilesh चव्हाणचं लग्न झालं. जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये Nilesh चव्हाणच्या पत्नीला बेडरूममधील सिलिंग फॅनला काहीतरी संशयास्पद अडकवल्याचा संशय आला. तिनं निलेशला याबद्दल विचारलं असताना त्यानं उडवाउडवीची उत्तर दिली. त्यानंतर पुढच्याच फेब्रुवारी महिन्यात निलेशच्या पत्नीला घरातील एअर कंडिशनरला काहीतरी संशयास्पद अडकवल्याचा संशय आला. त्यावेळी निलेशने उडवाउडवीची उत्तर दिली. पण एक दिवस निलेशच्या बायकोनं त्याचा लॅपटॉप उघडून पाहिलं असता त्यामध्ये त्यांच्या शरीर संबंधांचे व्हिडिओ स्पाय कॅमेऱ्याच्या सहाय्यानं रेकॉर्ड केल्याचे तिला आढळून आलं. हे पाहताच तिला धक्काच बसला. स्वतःच्या नवऱ्यानं आपल्याच शरीर संबंधांचे व्हिडिओ रेकॉर्ड केल्यानं कुठल्याही बायकोला धक्का बसेल. बेडरूममधील लाईट सुरू ठेवून शरीर संबंध ठेवण्यास तो भाग पाडत होता. त्या लॅपटॉपमध्ये निलेशच्या बायकोला त्याचे आणखीन काही मुलींसोबतचे आक्षेपार्ह अवस्थेतील व्हिडिओ देखील आढळून आले. निलेशच्या पत्नीनं याबाबत जाब विचारताच त्यांना घरातील चाकूनं तिला धमकावलं, तिचा गळा दाबला आणि त्याचबरोबर बळजबरीने तिच्यासोबत शरीर संबंध ठेवले. निलेशच्या पत्नीनं निलेशच्या आईवडिलांना आणि कुटुंबातील इतरांना याची माहिती दिली, पण त्यांच्याकडूनही तिचा छळ सुरू करण्यात आला. त्यानंतर पुढचे अनेक महिने निलेश तिच्या पत्नीचा छळ करत राहिला. अखेर निलेशच्या पत्नीनं घर सोडण्याचा निर्णय घेतला. तिने दिलेल्या तक्रारीवरून निलेश आणि त्याच्या नातेवाईकांवरती चौदा जून दोन हजार बावीसला गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्या अटकपूर्व जामीन अर्ज पुणे सत्र न्यायालयाने फेटाळल्यानंतर देखील वारजे पोलिसांनी त्याला अटक केलेली नाही. अखेर मुंबई उच्च न्यायालयाने त्याला अटकपूर्व जामीन दिला. आणि आता ही वैष्णवीच्या प्रकरणात तिचं दहा महिन्यांचं बाळ या हगवणे कुटुंबियांनी Nilesh चव्हाणकडे दिलं होतं. जेव्हा कसपटेंना ही माहिती कळाली तेव्हा कसपटे कुटुंबीय या Nilesh चव्हाणच्या घरी गेले, परंतु या Nilesh चव्हाणनं तिच्या माहेरच्यांना पिस्तुलाचा धाक दाखवून धमकावलं आणि याच प्रकरणी त्याच्यावरती गुन्हा दाखल झालाय. आता आता तरी निलेशवरती कठोर कारवाई करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.